माझ्यासारख्या ज्या अजून महिला आहेत, ज्या तिच्या दबावाखाली किंवा तिच्या दहशतीखाली ज्या काही गप्पा बसणाऱ्या महिला आहेत, त्या प्रत्येकाला न्याय मिळालाय. दोघींना जे बोलून समोरासमोर केलं त्याच्यामध्ये दादांनी एकदम व्यवस्थितरित्या सांगितलं होतं की तुम्हाला जो कोणी याच्यामध्ये योग्य असेल त्याला न्याय न्याय दिला जाईल म्हणून. ती वरिष्ठांचं जिथं ऐकत नाही तिथं आमच्यासारख्या सर्वसामान्यांना कधी काय ऐकणार आहेत.
काय केलं?
मी रुपाली ताई चाकणकर असं नाव घेतलेलं नाहीये, मी पोलिसांना बोलवा असंच सांगितलं आणि हे प्रत्येकाच्या हातामध्ये सबूत आहे.
मला असं म्हणायचं की रुपाली ठोंबरे पाटील या खोटं बोलतायत आणि त्या रिटून बोलतायत.
सरासर खोटं बोलतायत आणि सरासर रेटून खोटं बोलतायत. माझं प्रवक्तेपद काढून घ्या अशी मुळीच मागणी नव्हती माझी. या महिलेची या पक्षातून हकलपट्टी करा अशी मागणी आहे.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. काही मिनिटांपूर्वी एक बातमी समोर आली की राष्ट्रवादीच्या प्रवक्ता असणाऱ्या रुपाली ठोंबरे पाटील यांचं प्रवक्तेपद जे आहे ते त्यांच्याकडून काढून घेण्यात आलेलं आहे आणि इकडे पत्रकार परिषद जी आहे ती माधवी खंडाळकरांनी घेतली. आता ती नेमकी का घेतली, कशासाठी घेतली ते देखील आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम मला प्रतिक्रिया तुमच्याकडे ही पाहिजे की त्यांचं प्रवक्तेपद गेले, आता तुमची काय भूमिका?
मला न्याय मिळालाय असं मी म्हणेल. म्हणजे मलाच असं नाहीये, माझ्यासारख्या ज्या अजून महिला आहेत, ज्या तिच्या दबावाखाली किंवा तिच्या दहशतीखाली ज्या काही गप्पा बसणाऱ्या महिला आहेत, त्या प्रत्येकाला न्याय मिळालाय असं मला वाटतंय.
आता पत्रकार परिषद घेण्याचं कारण काय होतं, कशासाठी पत्रकार परिषद घेतली?
पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं होतं की रुपाली पाटील ठोंबरे ही प्रत्येक वेळेला पत्रकारांसमोर एखादं खोटं वक्तव्य एवढं रेटून खोटं बोलते की समोरच्या लोकांना असं वाटतं की अरे वा, गुन्हा दाखल झाला, हे झाला, पण प्रत्यक्षात तसं काही नसतं. हे मला पत्रकारांना सांगायचंय की एक हत्यार म्हणून ती पत्रकारांचा जो काही वापर करते यासाठी मी आज ही पत्रकार परिषद बोलवली होती.
आता त्यांचं प्रवक्तेपद गेले याची तुम्हाला काही पूर्वकल्पना होती किंवा काल परवा दिवशी दादांना तुम्ही भेटलात, दादांसोबत त्यावेळेस काय नेमकी चर्चा झाली होती?
नाही, मला आत्ताच म्हणजे मी इथं आल्यावरच मला कळालंय की त्यांचं प्रवक्ते तिचं प्रवक्तेपद गेलंय म्हणून. आणि दादांनी जी बैठ म्हणजे आम्हाला दोघींना जे बोलून समोरासमोर केलं त्याच्यामध्ये दादांनी एकदम व्यवस्थितरित्या सांगितलं होतं की तुम्हाला जो कोणी याच्यामध्ये योग्य असेल त्याला न्याय न्याय दिला जाईल म्हणून. आणि हे सगळं काम मी सीपी ऑफिसरांवर म्हणजे सीपी सीपी ऑफिसरांवर सोपवलेलं आहे. तर आता इथून पुढे तुम्ही कुठल्याही प्रकारचे गैरवर्तन करू नका, जेणेकरून याच्यातून अजून वाद वाढतील, अजून पक्षामध्ये किंवा इतर राजकारणाच्या याच्यामध्ये अजून काही गोष्टी घडतील, असं कुठलंही हे करू नका. तरीही काल तिने सोशल मीडियावर तिच्या बहिणीच्या अकाउंटवरून माझी परत बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे ती वरिष्ठांचं जिथं ऐकत नाही तिथं आमच्यासारख्या सर्वसामान्यांना कधी म्हणजे काय ऐकणार आहे ती?
काय केलं? काय केलं त्यांनी, काय पोस्ट केलं?
त्यांनी जुन्या कुठल्या पोस्ट काढून की ही महिला अशीच आहे, ही विकृत आहे आणि या विकृतीमध्ये ही लोकांना त्रास देते, तर अशा महिलांना जर हिने असा त्रास कुणाला दिला असेल तर त्यांनी आमच्याकडे येऊन तक्रार करावी वगैरे असे काही चुकीचे वक्तव्य करून त्यांनी फार घाणेरडी पोस्ट केलेली आहे ती. त्याच्यामध्ये त्यांनी आयोगाच्या महिला अध्यक्ष ज्या आहेत त्यांचा सुद्धा उल्लेख केलेला आहे की माझ्या कुठल्याही ह्याच्यामध्ये त्यांचा संबंध नसताना त्यांचं नाव घेतलं गेलंय. तर यामुळे मी आज ही परिषद बोलवलेली आहे.
आता एकंदरीतच तुम्ही जो पुरावा म्हणजे खरं तर दिलेला होता की माध्यमांना की माझ्यावरती खरंच मला मारहाण झाली, याचा पुरावा जो तुम्ही फेसबुकवरती परत एकदा पोस्ट केला होता, तुमच्यावर मारहाण होत असताना तुम्ही तिकडनं फरफटत येत असताना घरातला तो व्हिडिओ फेसबुक फेसबुकवरती टाकला, तोच व्हिडिओ दाखवून रुपाली चाकणकर असं म्हणतायत, या व्हिडिओचा जर तुम्ही नीट आवाज ऐकलात तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही असं म्हणताय की चाकणकरांना फोन लाव, म्हणजे कुठेतरी तुम्हाला चाकणकरांनी सांगितलंय त्यांची बदनामी करायला.
हो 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 मला हेच सांगायचंय की मीडिया समोर जे काही खोटं सादर केलं जातंय, आता मी जो काही व्हिडिओ सादर केलेला आहे प्रत्येकाने हेडफोन लावून ऐकावा. त्याच्यामध्ये मी रुपाली ताई चाकणकर असं नाव घेतलेलं नाहीये, मी पोलिसांना बोलवा असंच सांगितलं आणि हे प्रत्येकाच्या हातामध्ये सबूत आहे. तर त्याप्रमाणे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने कान लावून तो व्हिडिओ ऐकावा की त्याच्यामध्ये मी कुणाच्या नावाचा उल्लेख केलेला नाहीये. त्यावेळेला माझ्यावर जी परिस्थिती आली होती त्या परिस्थितीमुळे मी पोलिसांना बोलवा आणि ह्याच्यात जर त्या एडिटरनी जर काही एडिट करून चुकीच्या गोष्टी करत असेल तर बेस्ट एडिटरचा अवॉर्ड त्या मॅडमला द्यावा या वर्षीचा, असं माझं म्हणणं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं की रुपाली ठोंबरे पाटील ह्या खोटं बोलतायत आणि त्या रिटून बोलतायत?
सरासर खोटं बोलतायत आणि सरासर रेटून खोटं बोलतायत की भावांवर गुन्हे दाखल झाले. तर असं वास्तविक मी सगळे रिपोर्ट काढून आणले, कारण शेवटी ते माझे भाऊ आहेत, ते माझ्यासाठी आले होते आणि त्यांनी माझा बचाव करण्याचा प्रयत्न केला. कुठलंही वाईट कृत्य केलेलं नसताना त्यांच्यावरती खोटे आरोप केले, त्यांच्यावरती काय तो तीनशे चोपन्नचा विनयभंगाचा वगैरे, तर असं काही झालेलं नाहीये. कारण मी स्वतः जाऊन तिथे आज रिपोर्ट काढून आणले, तर असं काहीही घडलेलं नाही. पण ती मीडियाचा जो हत्यार म्हणून वापर करते त्याबद्दल मी आज इथं आलेली आहे की हे किती चुकीचं आहे की एखाद्या मीडियावरती जाऊन तुम्ही एखाद्याला खोटं इतकं रेटून बोलून खोटं ठरवणं हे जे मला पटलेलं नाहीये ना, म्हणून मी हे सबूत घेऊन इथं आलेली आहे की हे असं काही घडलेलं नाहीये.
तुम्हाला एकूण काय वाटते की त्यांच्या या प्रवक्तेपद जाण्यामागे तुमचा देखील यामध्ये वाटा असेल?
नाही, मला असं वाटत नाहीये. मी एक माझं वैयक्तिक मत मांडलं होतं की ही महिला अशी अशी आहे, तर माझं प्रवक्तेपद काढून घ्या अशी मुळीच मागणी नव्हती माझी. या महिलेची या पक्षातून हकलपट्टी करा अशी मागणी आहे. आत्ताशी तर प्रवक्तेपद गेलंय, त्यामुळे माझं नाही वाटत की ह्याच्यात माझं काही हे आहे.
पक्षातून पण काढून टाकावं अशी मागणी करताय?
हो हो, मी पक्षातून पण काढून टाका आणि कोणत्या इतर पक्षात तिला संधी देऊ नका.
असं माझं म्हणणं आहे.
एकंदरीतच त्यांना दोन दिवसांपूर्वी जी आहे ती कारणे दाखवा नोटीस आलेली होती या सगळ्या अनुषंगाने की जो काही चाकणकर आणि त्यांच्यामधला जो काही संघर्ष चालू आहे आणि त्या संघर्षामध्ये तुमची एंट्री होते, तुम्ही त्यांच्या कुटुंबियांवरती मारहाणीचे आरोप करताय, या सगळ्या या पार्श्वभूमीमध्ये त्यांचं आत्ताचं प्रवक्तेपद जाणं एकंदरीतच याच्यामध्ये कुठेतरी राजकारण होते किंवा एक वेगळं डाव त्यांच्या विरोधात खेळतंय.
कसं झालंय माहितीये का, सगळ्यात महत्वाचं मी माझं वैयक्तिक मत मांडायला गेले, त्याच्यावर राजकारण तीच खेळायला गेली आणि तीच स्वतः त्याच्यामध्ये फसत चालली आहे हे तिला कळलंच नाहीये. वास्तविक माझं आणि राजकारणाचा काहीच संबंध नव्हता, परंतु ती माझ्यावर डाव रचायला गेली आणि त्या डावात ती फसली आहे आणि त्यामुळे तिचं हे प्रवक्तेपद गेलंय. त्यामुळे मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये माझं काही आहे. मी एक माझं सर्वसामान्य एक महिला म्हणून मी माझं वक्तव्य केलं होतं.
दादांना भेटलं, दादांनी ज्यावेळेस तुम्हाला समोरासमोर बसवलं त्यावेळेस नेमक्या काय चर्चा झाल्या की सविस्तर, म्हणजे आता हे सगळं प्रकरण पोलिसांकडे आहे, मग पोलिसातून ज्यांना कुणाला न्याय मिळेल त्यांच्यावरती पक्ष विचार करेल किंवा त्यांच्याबाबत पक्ष अशा पद्धतीने कारवाई करेल, असं काही बोलणं झालंय का?
हा, त्यावेळेला आदरणीय दादांनी जेव्हा आम्हाला समोर बसवलं तेव्हा दादा म्हणले सीपी ऑफिसमध्ये जे काही रिपोर्ट गेलेले आहेत त्याच्यावरून मला सगळा जे काही गोंधळ चाललाय तो माझ्या समोर येईल. माझी स्वतः मी सीपींसोबत माझी मीटिंग आहे आणि तेव्हा माझ्या समोर सगळ्या गोष्टी येतील, कोणी गुन्हा केलाय कोणी नाही केलाय आणि त्याच्यावरून जे काही निर्णय येईल ते मी तुम्हाला कळ म्हणजे सांगेल असं बोलले गेले.
मग आता या सगळ्या अनुषंगाने तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि काही वेळापूर्वीच त्यांचं प्रवक्तेपद गेलंय, तुम्हाला वाटतंय आता याच्यातून तुम्हाला न्याय मिळालाय?
मी मी पत्रकार परिषद गेला इथं आल्यानंतर मला कळालंय की त्यांचं प्रवक्तेपद गेलंय, तोपर्यंत मला माहित नव्हतं. हम्म.
तर एकंदरीतच या दुसऱ्या ठिकाणी रुपाली ठोंबरे पाटील यांचं प्रवक्तेपद गेल्यानंतर माधवी खंडाळकरांचं पत्रकार परिषद घेणं, मात्र ते पत्रकार परिषद जरी वेगळ्या कारणासाठी असली तरी एकंदरीतच या सगळ्याला माधवी खंडाळकर यांची सुद्धा किनार आहे. या पार्श्वभूमीवर आता कशा पद्धतीने या सगळ्या संघर्षामध्ये रुपाली चाकणकर विरुद्ध रुपाली ठोंबरे पाटील असा संघर्ष सुरू असताना त्यांच्यामध्ये माधवी खंडाळकरांची एंट्री झाली, हे सगळं प्रकरण आता पोलिसांच्या अतिरिक्त आहे, पोलीस त्याच्यावरती कारवाई करतील, त्याची चौकशी करतील, त्यामुळे आता याच्यामध्ये कोण दोषी आहे किंवा या सगळ्या गुन्ह्यांमध्ये कोण मुख्य आरोपी आहे हे सगळं आता येणारा काळच ठरवेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास या लाईव्ह मध्ये आज मी इथं थांबतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.